त्या पक्षाचे नेते जे लोक घरफोडीचे कार्यक्रम घेतलेले आहेत, आता नुकताच आता घेणार आहेत, त्या घरफोडी करून माझ्या स्वतःच्या मुलीला माझ्या विरोधामध्ये उभा करायचा धंदा या राष्ट्रवादी काँग्रेस एस हे लोक प्रयत्न करत आहेत. त्यांच्यावर कदापि तुम्ही सगळ्यांनी विश्वास ठेवायचा नाही. आमच्या जावाईवर आणि माझ्या मुलीवर सुद्धा विश्वास ठेवायचा नाही. या लोकांनी आपला धोका दिलेला आहे, या लोकांनी धोका दिलेला आहे. त्या लोकांना बाजूला प्राणहिता नदी आहे, त्या प्राणहिता नदीमध्ये सगळ्यांनी फेकून दिला पाहिजे आणि सरळ गोदावरीला निघून सगळं आपला समुद्रामध्ये निघाला पाहिजे. या दृष्टिकोनातून आपल्याला काम करावं लागेल. हे काय चाललंय? ठीक आहे, पक्षफोडीचा कार्यक्रम तुमचा झाला आणि घर फोडायचा सक्का मुलीला तुम्ही बाजूला घेऊन आमच्या बापाच्या विरोधामध्ये जेही पोरगी आपला बापाच्या होऊ शकला नाही ते तुमच्या कसा होणार आहे ह्याचा तुम्हाला विचार करावा लागेल. काय तुम्हाला न्याय देणार आहे लोकांना? जी पोरगी आपला होऊ शकला नाही बापाच्या, तुम्हाला लोकांचा काय न्याय देणार आहे आणि तुमचं काय काम करणार आहे ह्याचा सुद्धा तुम्हाला पुढे विचार करावा लागेल. हर नाही मी आगेच हूं, थांबा थांबा. तर हे सगळं आपल्याला करायचं आहे आणि हे सर्व करत असताना दादा आपल्याला इतकंच विनंती करतो, मागे आपण हे 100 बेडेड हॉस्पिटल जे इथे बांधलेलं आहे आणि जवळजवळ 2 महिना झालेला आहे, महिला हॉस्पिटल आहे, त्यांचं जे पद रिक्त आहेत, युनुसभाई थोडं महत्त्वाचा एक मुद्दा आहे, ते आपले जे पद रिक्त आहेत ते पद रिक्त आपलं हॉस्पिटलचे ते आपल्याला भरायचं आहे. मागच्या वेळी सुद्धा वडलापेठला आपले उपमुख्यमंत्री आपण फडणवीस साहेबांनाही सांगितलं, आपल्यालाही सांगितलं, आपल्याला कसंही करून पदनिर्मिती करून त्याचं उद्घाटन आपल्याला करायचं आहे, पुन्हा आपल्याला अहेरीला यावं लागेल अशा प्रकारचं आपल्याला सांगू इच्छितो. आणि हे जे महत्त्वाचं म्हणजे जवळजवळ 20 वर्षापासून महाराष्ट्रातील जे कामगार आपले काम ग्राम रोजगार जे काम करत आहेत त्याच्यामध्ये जवळजवळ 12 ते 13 हजार लोक आहेत, त्यांच्याकरता कुठेतरी आपल्याला विचार करावा लागेल, कारण की या सगळं जंगल क्षेत्रामध्ये आपला नक्षल क्षेत्रामध्ये काम करत आहेत. बाकी पूर्ण म्हणजे महाराष्ट्रामध्ये 12 ते 15 हजार लोक आहेत, त्यांच्याकरता सुद्धा आपण सगळ्यांकरता आपण तिजोरी उघडून दिलेला आहे. या गरीब लोकांकरता सुद्धा आपण तिजोरी जर उघडला, मला वाटते हा पूर्ण लोक आपल्या पाठीशी उभा राहतील आणि आपला राष्ट्रवादी काँग्रेसला मदत होण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा आपल्याला विचार करतील. आपल्या पाठीमागे बसलेले त्यांचे नेते आहेत युनुस शेख, आणि ते आपल्याला फार मोठा मदत होऊ शकते, त्या दृष्टिकोनातून सुद्धा आपण आपलं हे काम करावा. बाकी सगळं अधिक मी काय बोलणार नाही, आपल्याला पुरं परत जायचं आहे. आता पुढे मला महिनाभर बोलायचं आहे, आणखी महिना म्हणजे इलेक्शन लागेपर्यंत मला बोलतच राहणार आहे आणि ते राहावं लागणार आहे. परंतु मी आपल्याला खबरदार केलेलं आहे, मला माझ्या नावाचा वापर करून कोणी आला तर त्या लोकांना आपल्या दारातून बाहेर काढा, गावातून बाहेर काढा, हेच सांगण्याकरता मी इथे उभा. जास्त मला काही बोलायचं नाही होत आहे.
खुर्ची एक आहे, एक खुर्ची आहे, एक खुर्चीवर कोणाला बसायचं आहे ते बसत असताना मी माझ्या तलवार म्यानातून काढलेला आहे आणि माझ्या तलवारला दोन्ही बाजू धार आहे, सिंगल धारवाला नाही, डबल धारवाला सर आपला तलवार आहे. आणि त्या दृष्टिकोनातून मी या राजकारणामध्ये आम्ही कदापि विसरणार नाही की हा आमचा मुलगी आहे, हा माझा बाप आहे, हा माझा भाव आहे, माझ्या बहीण आहे, हे सगळं आम्ही काय विचार करणार नाही. जे माझ्या त्या खुर्चीवर बसायला पाहतील त्यांना बाजूला करायचं काम मी करणार आहोत. म्हणून हे तुमचं मी काम केलं, इमाने इतबारे काम केलं. 50 वर्ष या भूमीचं रक्षण करण्याच्या दृष्टिकोनातून, या भूमीमध्ये राहणारा गरीब आदिवासी माणसाला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून मी सतत काम करत आलेलो आहो. आणि मध्ये येऊन हे जर असं प्रकारचं वातावरण तयार करत असतील तर त्या लोकांना आपल्याला वाट लावायचं काम पुढे त्या कालावधीमध्ये करावं लागेल. अशा प्रकारचं आपल्या सर्व जनतेला मी आवाहन करतो. आणि शेवटचा श्वास असेपर्यंत एक मुलगी गेला तरी चालेल, एक मुलगी माझ्याकडे आहे.